पुणेकरांसाठी आता नवीन खुशखबर आहे. ही खुशखबर ऐकण्यासाठी ही रील शेवटपर्यंत नक्की पहा. पुण्याहून prayagraj इथं जाण्यासाठी विमानसेवा आता सुरू करण्यात आली आहे. पुणेकरांना कुंभमेळ्यासाठी जाणं त्यामुळे अधिक सोयीचं होणार आहे. मात्र हे विमान पुण्याहून दिल्ली आणि नंतर prayagrajला जाणार आहे. mahakumbh हा जगातील सर्वात मोठा धार्मिक उत्सव आहे. देशभरासह परदेशातून सुद्धा मोठ्या प्रमाणात भाविक prayagraj येथे दाखल होत असतात. त्या पार्श्वभूमीवरच प्रवाशांच्या आणि भाविकांच्या मागणीनुसार पुणे ते prayagraj हे अतिरिक्त विमान उड्डाण सेवा सुरू करणार आहे, असं अकासा एअरलाइन्सचे मुख्य वाणिज्य अधिकारी प्रवीण अय्यर यांनी दिलेल्या निवेदनात म्हटलंय. पुणे ते prayagraj विमान सकाळी साडेसात वाजता पुण्याहून उड्डाण करेल आणि पावणे दहा वाजता दिल्ली इथं पोहोचेल. तर दिल्लीवरून दहा वाजून पन्नास मिनिटांनी prayagrajच्या दिशेनं उड्डाण करत बारा वाजून पंधरा मिनिटांनी prayagraj विमानतळावर पोहोचेल. परत येताना विमान prayagraj येथून दुपारी बारा वाजून पाच मिनिटांनी उड्डाण करेल आणि दुपारी दोन वाजून वीस मिनिटांनी दिल्ली विमानतळावर पोहोचेल. दिल्ली विमानतळावरून दुपारी तीन वाजता पुण्याच्या दिशेनं उड्डाण करून सायंकाळी पाच वाजून पंधरा मिनिटांनी पुणे आंतरराष्ट्रीय विमानतळावर पोहोचेल. असा एका दिवसाचा प्रवास हा असणार आहे.